नमस्कार. श्रीरामनवमीनिमित्त आज सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण श्रीरामांचे छानसं गीत ऐकणार आहोत. गीत जर तुम्हाला आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आज आपण गीत ऐकूया. नीलवर्णी आकाशात चंद्र उगवला, नीलवर्णी आकाशात चंद्र उगवला, कौशल्येच्या मांडीवर राम झोपला, राम झोपला, राम झोपला. किती करू मी रामाचे ध्यान, ध्यान करताना जाओ माझे प्राण. किती करू मी रामाचे ध्यान, ध्यान करताना जाओ माझे प्राण. राम साधा भोळा रंग आहे सावळा, वर्णिता गुण त्याचे कंठ दाटला, कंठ दाटला, कंठ दाटला. नीलवर्णी आकाशात चंद्र उगवला, कौशल्येच्या मांडीवर राम झोपला, राम झोपला, राम झोपला. माझ्या रामाची कती किती करू सेवा, सेवा करताना मिळो मला मेवा. माझ्या रामाची किती करू सेवा, सेवा करताना मिळो मला मेवा. राम माझा भोळा गळा वैजयंती माळा, राम माझा भोळा गळा वैजयंती माळा, वर्णिता गुण त्याचे कंठ दाटला, कंठ दाटला, कंठ दाटला. नीलवर्णी आकाशात चंद्र उगवला, कौशल्येच्या मांडीवर राम झोपला, राम झोपला, राम झोपला. माझ्या रामाची किती करू भक्ती, भक्ती करताना मिळो मला मुक्ती. माझ्या रामाची किती करू भक्ती, भक्ती करताना मिळो मला मुक्ती. तूच तारी आता चरणावरी माथा, वर्णिता गुण त्याचे कंठ दाटला, कंठ दाटला, कंठ दाटला. नीलवर्णी आकाशात चंद्र उगवला, कौशल्येच्या मांडीवर राम झोपला, राम झोपला, राम झोपला.
राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न, जोडी दोघांची दिसे समान. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न, जोडी दोघांची दिसे समान. माता कैकईच्या अतिदुष्ट बुद्धीने, माता कैकईच्या अतिदुष्ट बुद्धीने, चौदा वर्ष राम तिने वनी धाडला, वनी धाडला, वनी धाडला, वनी धाडला. नीलवर्णी आकाशात चंद्र उगवला, नीलवर्णी आकाशात चंद्र उगवला. कौशल्याच्या मांडीवर राम झोपला, राम झोपला, राम झोपला. धन्यवाद.